सातपूर पोलीस स्टेशन हद्दीत गुन्हे शोध पथकाचे सागर गुंजाळ यांना काल रात्री गोपनीय माहिती मिळाली की सातपूरमधील त्र्यंबक रोडवरील हयात हॉटेलच्या पाठीमागे ई एस आय हॉस्पिटलच्या बाजूला गोमांस घेऊन विकायला एक चार चाकी अल्टो कार येणार असल्याची माहिती मिळाली. यावरून सागर गुंजाळ यांनी आपल्या डीबी पथकासह सापळा रचून आर के किचन दुकानासमोर एक चार चाकी अल्टो क्रमांक एम एच शून्य तीन ए एम अकरा चौवेचाळीस आली असता चालकाने वाहन न थांबवता पोलिसांना पाहून पळून जाऊ लागला. त्याचा पाठलाग करून पोलिसांनी व्हिक्टर सर्कलजवळ त्यास पकडले असता त्याने त्याचे नाव अफरोज बिस्मिल्ला कुरेशी, वय एकोणपन्नास वर्ष, राहणार बागवानपुरा, भद्रकाली, नाशिक असे सांगितले. त्यास पोलिसांनी ताब्यात घेतले. तसेच त्याच्याजवळील अल्टो कारच्या मागच्या डिक्कीत पाहणी केली असता ऐंशी किलो वजनाचे गोमांस आढळून आले. पोलिसांनी एक लाख पन्नास हजार रुपये किमतीची अल्टो कार आणि बारा हजार रुपये किमतीचे गोमांस असा एकूण एक लाख बासष्ट हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन मांजरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक रोहित गांगुर्डे, पोलीस हवालदार दीपक खरपडे, अनिल आहेर, सागर गुंजाळ, भूषण शेजवळ, संभाजी जाधव, आनंद महाले, प्रशांत पवार आदींनी केले. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश खरात, सातपूर.
गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार सोळा झिरो पाच गुंजाळ हे रात्रपाळी कर्तव्याला होते. त्यांना खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की हयात हॉटेलजवळ एक आल्टो कार गोमांस घेऊन येणार आहे. त्याप्रमाणे ते सापळा उभे होते. त्याप्रमाणे ती कार आली, त्यांना ताब्यात घेतलं, त्यांना विचारलं ते क काय आहे काय नाही. त्यांनी उडवडी चित्र दिलं. पोलीस स्टेशनला आणून कार वगैरे चेक केली असता त्याच्यामध्ये जवळजवळ ऐंशी किलो गोमांस सापडलेला आहे. त्यांना त्यांचं नाव विचारलं असता त्याचं नाव आहे अफरोज बिस्मिल्ला कुरेशी, वय एकोणपन्नास वर्ष, राहणार बागवानपुरा भद्रकाली असं त्यांचं नाव सांगितलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की भद्रकाली मार्केटवरून त्यांनी ते मटण विकण्यासाठी आणलं होतं. त्यांना ताब्यात घेतलेलं आहे, संपूर्ण जप्तीची कारवाई केलेली आहे. अशा प्रकारे गुंजाळ <coughs> गुंजाळ यांच्या चांगल्या बातमीमुळे आज गोवंशाची केस झालेली आहे. सातपूर <coughs> परिसरात अशी कुठल्याही प्रकारची गोवंश वाहतूक होणार नाही याबाबत आम्ही स्व स्वतः दक्षता घेत आहोत. आमच्या टीममार्फत कंटिन्यू कारवाया चालू आहेत. यापुढेही अशा कारवाया होत राहतील.
सर, याच्यामध्ये हा मुद्देमाल होता, त्याची किंमत काय होती?
मुद्देमालाची किंमत जवळजवळ ऐंशी किलो गोमांस आहे, त्याची किंमत बारा हजार रुपये आहे आणि जी गाडी जप्त केलेली आहे त्याची एक लाख पन्नास हजार अशी किंमत आहे. एकूण एक लाख बासष्ट हजारचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे.
सर, काल परवा काही.